नमस्कार, संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि एक अत्यंत महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच समोर येते. काही वेळामध्येच आपण पाहणार आहोत पत्रकार परिषद होणार आहे महत्त्वाची आणि आपण पाहतो या पत्रकार परिषदेच्या मध्ये परराष्ट्र मंत्रालयाकडनं महत्त्वाची माहिती देण्यात येणार आहे. संध्याकाळी 5:30 वाजता ही पत्रकार परिषद होणार असून परराष्ट्र मंत्रालयाची आज पत्रकार परिषद आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय भारत पाकिस्तान तणाव वाढलेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही पत्रकार परिषद महत्त्वाची ठरते. यापुढची भारताची भूमिका नक्की कशी असेल, कशा पद्धतीनं भारत पुढची पावलं टाकणार आहेत या संदर्भात या पत्रकार परिषदेतून महत्त्वाची माहिती मिळेल. संध्याकाळी 5:30 वाजता ही पत्रकार परिषद होईल. आणि आता बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आदमपूर एअरबेसला भेट दिलेली आहे आणि यावेळेस त्यांनी भारतीय लष्कराच्या जवानांशी संवाद साधला. जवानांच्या शौर्याचं कौतुक त्यांनी केलेलं आहे. यासोबतच मोदींनी पाकिस्तानला करारा जबाब दिलेला आहे. पुन्हा जर दहशतवादी हल्ले केले तर घुसून मारू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. यावेळेस त्यांनी दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त केले असून दहशतवादी आणि त्यांचे आका थराथरा कापतायत. पाकिस्तानमध्ये राहून सुद्धा सुटकेचा निश्वास ते टाकू शकत नसल्याचं यावेळेस मोदींनी म्हटलंय. मोदींनी भारतीय जवानांचं तोंड भरून कौतुक केलंय.
9 आतंकी ठिकाने बर्बाद हुए, 100 से ज्यादा आतंकियों की मौत हुई. आतंक के आकाओं को अब समझ आ गया है, भारत की ओर नजर उठाने का एक ही अंजाम होगा, तबाही. भारत में निर्दोष लोगों का खून बहाने का एक ही अंजाम होगा, विनाश और महाविनाश.
तर आपण पाहिलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदमपूर एअरबेसवरनं पाकिस्तानला हा इशारा दिलेला आहे आणि त्याचमुळे पाकिस्तानचा खोटारडेपणाचा गुरखा पुन्हा एकदा फाटलेला आहे. ज्या एअरबेसवर मोदी उभे आहेत तोच आदमपूर एअरबेस आणि S-400 MiG-29 उद्ध्वस्त केल्याचा दावा पाकनं केला होता. मात्र मोदींनी थेट आदमपूर एअरबेसवर जाऊन सैनिकांशी संवाद साधला आणि पाकिस्तानचा खोटारडेपणाचा जो बुरखा होता तो फाडला आणि पाकिस्तानला त्याच एअरबेसवरनं थेट इशारा दिलाय.
भारत माता की, भारत माता की.
तर आपण पाहिलं पाकिस्तानचा हा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड झालेला आहे आणि आता यावर ओवेसी यांनी सुद्धा पाकिस्तानला डिवचलेलं आहे. आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आदमपूर एअरबेसवर पोहोचले आणि त्यांनी जगासमोर पाकिस्तानचे दावे, खोटे दावे उघड केलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या छायाचित्रांनी पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिलेला आहे की आदमपूर एअरबेस पूर्णपणे सुरक्षित आहे आणि पाकिस्तानचा दावा पूर्णपणे खोटा आणि निराधार आहे. आणि आता यावरच ओवेसी यांनी पाकिस्तानला डिवचलंय. ओवेसींनी काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. तर एस शरीफ आणि ए मुनीर यांचे भाडेतत्वावरील चीनी विमान रहीम यार खान एअरबेसवर उतरवू शकतील का? तर आपण पाहिलं पाकिस्तानचा खोटारडेपणाचा बुरखा फाटलेला आहे आणि यानंतरची एक महत्त्वाची घडामोड आपण पाहूयात. तर आपण पाहतोय भारताच्या एअर स्ट्राईक बाबत पाकिस्ताननं आता कबुली दिलेली आहे. भारताचा एअर स्ट्राईक मध्ये पाकचे एकूण 51 जण ठार झाले आणि या 51 मध्ये 11 सैनिकांसह 51 जणांचा समावेश आहे. एअरफोर्सचं मोठं नुकसान झाल्याची कबुली पाकिस्ताननं दिलेली आहे. हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे 11 सैनिक ठार झालेले आहेत. भारतानं जे एअर स्ट्राईक केलं होतं त्या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानचे 11 सैनिक ठार झालेत, 51 जणांचा मृत्यू, 40 जण जखमी. पाकिस्तानी एअरफोर्सचं मोठं नुकसान झाल्याची कबुली. तर अर्थातच भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकमुळे पाकिस्तानचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता बातमी आहे पाकड्यांचा खोटारडेपणा उघड करणारी. ऑपरेशन सिंदूरमध्ये जखमी झालेल्या पाकिस्तानी सैनिकांची लष्कर प्रमुख आसिम मुनीर आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी रुग्णालयात भेट घेतली. त्यांच्या भेटीचे व्हिडिओ आता समोर आले असून यातून ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणतंही नुकसान झालं नसल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तान सरकारचा खोटारडेपणा उघड झालाय. ऑपरेशन सिंदूरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकचे 50हून अधिक सैनिक मारले गेले आणि हवाई हल्ल्यात 35 ते 40 सैनिक मारले जखमी झाल्याची माहिती समोर येते. पण पाकिस्तान मात्र वारंवार वस्तुस्थिती लपवतंय. मात्र आता हे दोघेही जेव्हा या सैनिकांच्या भेटीला गेले तेव्हा पुन्हा एकदा पाकचा खोटारडेपणा समोर आलाय. आणि आता इजिप्त एअरफोर्स एक विमान पाकिस्तानमध्ये पाठवत असल्याची माहिती समोर येते आणि हे विमान अण्वस्त्रांमधून निघणारा किरणोत्सर्ग रोखण्यासाठी लागणारं बोरॉन घेऊन जात असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला, या हल्ल्यामध्ये पाकच्या अण्वस्त्र साठ्यांचं मोठं नुकसान झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
पाकिस्तानचे अणुबॉम्ब असलेल्या किराणा हिलवर भारतानं हल्ला केला नसल्याची माहिती सैन्य दलानं दिलेली आहे.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
Is there a confirmation that we actually hit Kirana Hills, or we were careful of not to do any such thing?
Thank you for telling us that Kirana Hill houses some nuclear installation. We did not know about it. Okay. And we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief in my briefing yesterday. Thank you.
आणि ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली ती म्हणजे पहलगाम हल्ल्यामुळे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. आता पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांबाबत मोठी बातमी समोर आली आहे. 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांचं पोस्टर प्रसिद्ध करण्यात आलं असून सुरक्षा यंत्रणांनी ही पोस्टर्स जारी केलेली आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या या दहशतवाद्यांमध्ये सहभाग होता आणि या अतिरेक्यांची माहिती देणाऱ्याला 20 लाख रुपयांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलेलं आहे. ही पोस्टर्स आता सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. आणि आता एक मोठी बातमी, जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. 2 दहशतवाद्यांची ओळख पटली असून एकाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. शाहिद कुट्टे, अदनान शफीदार अशी दोघांची नावं आहेत आणि शोपियानमधील हिरपोरा इथं भाजपा सरपंचाच्या हत्येमध्ये शाहिद कुट्टे याचा सहभाग होता. तर शोपियानमधील वाची इथं स्थानिक नसलेल्या मजुराच्या हत्येमध्ये अदनान शफीदारचा सहभाग असल्याची माहिती मिळते. दरम्यान सुरक्षा यंत्रणांचं सकाळपासूनच शोपियानमध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं, त्यावेळेस ही कारवाई करण्यात आलेली आहे. तर आता LOC सह आंतरराष्ट्रीय सीमेवर काल रात्री शांतता पाहायला मिळालेली आहे. आपण पाहतोय भारतीय लष्करानं केलेल्या या एकूणच ऑपरेशन नंतर सध्या शांतता आहे. LOC सह आंतरराष्ट्रीय सीमेवर सध्या तरी शांतता आहे. दरम्यान सीमेवर काल रात्री गोळीबार नाही झाला अशी माहिती लष्कराकडून आली असून जम्मू, सांबा, अखनूर आणि कठुआमध्ये ड्रोन दिसलेत. सीमेवर शांतता सध्या तरी शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं नाहीये. ड्रोन दिसल्याची बातमी समोर आली, मात्र कोणत्याही पद्धतीनं सध्या हिंसाचार झालेला नाहीये, शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचं समजलं नाहीये. अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. खबरदारीचा उपाय म्हणून माता वैष्णोदेवीच्या मंदिरातील आणि मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरील दिवे बंद करण्यात आले. मात्र त्यानंतर सीमेवर कुठल्याही प्रकारच्या संशयास्पद हालचाली किंवा ड्रोन गोळीबार झालेला नसल्याचं स्पष्टीकरण भारतीय लष्करानं दिलेलं आहे. तर ऑपरेशन सिंदूरमुळे आपण पाहिलेलं आहे मोठं नुकसान पाकिस्तानचं झालं, मात्र अमेरिकेच्या दयेमुळे पाकिस्तान वाचला खरा. मात्र पाकनं आता जर कुरापत केली तर भारताच्या त्यांच्या गोळीचं उत्तर भारत तोफ गोळ्यानं देणार असल्याचा इशारा दिलेला आहे. मात्र मोदींनी पाक आणि अमेरिकेला कोणत्या मुद्द्यावर ठणकावलेलं आहे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
गोली चलेगी तो गोला चलेगा. मोदींचा पाकला कठोर इशारा. ऑपरेशन सिंदूर सुरूच. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली आणि पुढच्या 3 तासातच पाकनं आपली लायकी दाखवत पुन्हा सीमावर्ती भागात हल्ले सुरू केले. यापुढे जर पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर पाकच्या गोळीला तोफ गोळ्यानं सडेतोड उत्तर दिलं जाईल असं भारतानं ठणकावून सांगितलंय. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांच्यासोबत फोनवर झालेल्या चर्चेत मोदींनी मध्यस्थांच्या भूमिकेत असलेल्या अमेरिकेलाही थेट सांगितल्याचं सूत्रांनी म्हटलंय. भारतानं शत्रूला घरात घुसून ठोकलं. पाकिस्तानकडून हल्ला झाल्यास भारताचं उत्तर विध्वंसक असेल. शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानच्या दिशेनं गोळ्या आल्या तर तोफ गोळे डागणार. दहशतवाद्यांना सोपवण्यावर आणि फक्त पीओकेवरच पाकसोबत चर्चा. काश्मीर प्रश्नी अमेरिकेची मध्यस्थी चालणार नाही. पाकच्या नापाक कुरापतींना भारतानं ऑपरेशन सिंदूरनं जोरदार उत्तर दिलंय. त्यात पाकिस्तानमधील 100 पेक्षा जास्त दहशतवादी आणि 11 एअरबेस उडवून देण्यात आलेत. त्यानंतरही घाबरलेल्या पाकनं अमेरिकेला मध्यस्थी करण्याची विनंती केली. त्यामुळे अमेरिकेच्या विनंतीनुसार भारतानं शस्त्रसंधीला मान्यता दिली. पण पाकनं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्यानंतर भारतानं अत्यंत आक्रमक प्रतिक्रिया दिली. तर आता पुन्हा पाकनं भारताची खोड काढली तर पाकिस्तानची खैर नाही, हाच इशारा आता भारतानं दुतोंडी अमेरिकेलाही दिलाय. Bureau report, Saam TV news.
तर आता पाकिस्तानकडनं जर गोळी चालली तर भारत त्याचं उत्तर तोफगोळ्याने देणार असं सडेतोड उत्तर भारतानं दिलंय. दरम्यान आता भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एअर स्ट्राईक करत पाकिस्तानला मोठा दणका दिला. त्यानंतर राजधानी दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक उद्या होणार आहे. सकाळी 11 वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक असेल. या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. इंडिगो नंतर आता एअर इंडियानं मोठा निर्णय घेतलेला आहे. जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज यासोबतच जामनगर, चंडीगड आणि राजकोट या ठिकाणी जाणारी आणि येणारी विमान सेवा रद्द करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर जम्मू आणि काश्मीर यासोबतच पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसून आले, त्यामुळे इंडिगो विमान सेवेनं मोठा निर्णय घेतलाय. आज जम्मू, चंडीगड, लेह, अमृतसर, श्रीनगर, राजकोटला जाणाऱ्या आणि येणाऱ्या सर्व विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहे. इंडिगोचं पथक या परिस्थितीचं सक्रियपणे निरीक्षण करत आहे आणि विमानतळावर जाण्यापूर्वी इंडिगो वेबसाईट किंवा ॲपवर विमानाची स्थिती तपासण्याच्या प्रवाशांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. भारत पाक दरम्यान तणाव लक्षात घेता प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी सर्वोच्च प्राधान्य असल्याचं इंडिगोकडनं म्हणण्यात आलेलं आहे. तर आपण पाहिलं, पाकिस्ताननं हल्ला केल्यानंतर आता शस्त्रसंधी झालेली आहे आणि शस्त्रसंधीवरनं मात्र आता राजकारण सुरू झालेलं आहे. कारण शस्त्रसंधीवरनं खासदार संजय राऊत यांनी आता केंद्र सरकारवर टीका केलेली आहे. काय म्हणतायत ते, तर पाकिस्तान तोडण्याची हिंमत सरकारमध्ये नाही. खासदार संजय राऊतांनी केंद्र सरकारला हे खडे बोल सुनावलेले आहेत. हे फक्त पक्ष फोडू शकतात, पाकिस्तान फोडू शकत नाही. भाजपानं अमेरिकेचा झेंडा हाती घ्यावा असं म्हणत घणाघाती वक्तव्य, बोचरी टीका यावेळेस राऊतांकडून करण्यात आलेली आहे.
आमचं सैन्य, आमचं हवाई दल, आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीमध्ये असताना तुम्ही अवसान घात केला आणि त्यांना थांबवलं. नरेंद्र मोदी, अमित शाह हे फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात ईडी आणि सीबीआयच्या मदतीने. यांची हैसियत, यांची लायकी ही फक्त पक्ष तोडणं, पक्ष विकत घेणं एवढीच आहे. पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही. भारताच्या तिरंगाला हात लावण्याची यांची लायकी नाही आहे. यांनी अमेरिकेचा झेंडा हातात घ्यावा.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा केंद्रानं मात्र फेटाळलेला आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर अमेरिका आणि भारतामध्ये झालेल्या चर्चेत व्यापारावर कोणतीही चर्चा झाली नाही. भारत पाकिस्तानमधील युद्धविराम या एकाच विषयावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. तुम्ही युद्ध थांबवलं नाही तर आम्ही व्यापार थांबवू असं सांगितल्यानेच दोन्ही देशांनी युद्ध थांबवलं असा दावा ट्रम्प यांनी केला होता. मात्र आता या दाव्याचं केंद्र सरकारनं मात्र खंडन केलंय. आणि आता एक महत्त्वाची बातमी, जगातील बलाढ्य देशांपैकी एक असणाऱ्या रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन थेट भारतात येत आहेत. एकीकडे भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणावाची स्थिती असताना पुतीन यांनी भारतात शिखर परिषदेसाठी येण्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करण्याच्या निर्णयाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुतीन यांना भारतात येण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि आता ते आमंत्रण रशियानं स्वीकारलेलं आहे. दहशतवादाचा बीमोड करण्यासाठी रशिया भारतासोबत ठामपणे असल्याची भूमिका यावेळेस त्यांनी जाहीर केलेली आहे.
आणि आता बातमी आहे आंतरराष्ट्रीय व्यापारासंदर्भातली. टॅरिफ वाढीच्या निर्णयावरनं भारतानं अमेरिकेला धक्का देण्याची तयारी सुरू केलेली आहे. भारत अमेरिकेतील काही उत्पादनांवर आयात शुल्क वाढवण्याच्या तयारीत आहे. भारतानं सफरचंद, बदामांसह 29 अमेरिकन उत्पादनांवर शुल्क लावण्याचा प्रस्ताव WTOकडे पाठवल्याची माहिती आहे. स्टील आणि ॲल्युमिनियमच्या निर्यातीवर अमेरिकेनं लादलेल्या शुल्काच्या प्रत्युत्तरात भारतानं हे पाऊल उचललंय. तर यशस्वीपणे भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्यानंतरही पाकिस्तानकडनं अनेक कुरापती झाल्या आणि यामध्ये काही जण शहीदही झालेले आहेत बॉर्डरवर. दरम्यान त्याच संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. एक महाराष्ट्राचा सुपुत्र सुद्धा यामध्ये शहीद झालेला आहे आणि शहीद जवानाच्या कुटुंबियांशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यावेळेस संवाद साधला. नांदेडच्या देगलूरमधले जवान त्यांच्याशी त्यांनी वंजेंच्या पत्नीचं फडणवीसांनी सांत्वन केलेलं आहे. माधुरी वंजे यांना त्यांनी धीर दिलेला आहे. नांदेड शहरामधील शहीद जवानाच्या कुटुंबियांचं फोनवरनं सांत्वन केलं. सरकार तुमच्या पाठीशी उभं असल्याचा धीर त्यांनी दिला. देगलूरमध्ये भूमिपुत्र सचिन वंजे जम्मूमधील कर्तव्यावर असताना शहीद झाले. फडणवीसांनी वनंजेंच्या पत्नीशी फोनवरनं संवाद साधत त्यांना धीर दिला.
ताई नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय. अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे. देशाकरता सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालं आहे, वीरमरण प्राप्त झालेलं आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्या सोबत आम्ही आहोत एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. जी नमस्ते.
आणि यानंतर आपण बातम्या पाहूयात राज्याच्या राजकारणासंदर्भातल्या. बीएमसी निवडणुका यांच्या पार्श्वभूमीवर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच शिंदे सेनेचे नेते उदय सामंत शिवतीर्थावर पोहोचले. यावेळेस दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. उदय सामंतांनी राज ठाकरेंच्या मनसेसोबत युती करण्याचा प्रस्ताव मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली असून एकीकडे उद्धव ठाकरे युतीसाठी सकारात्मक असताना महायुतीकडूनही युतीचा प्रस्ताव आल्यानं राज ठाकरे आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब, जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
तर राज ठाकरे सत्तेबाहेरील सत्ता केंद्र झाल्याचा टोला आमदार विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. यावेळेस आगामी महापालिका निवडणुकीमध्ये शिंदे सेनेला पराभवाची भीती वाटत असल्यानं राज ठाकरेंची भेट घेतली जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांना काँग्रेस प्रदेश अध्यक्षपद न मिळाल्यामुळे नैराश्य आले असं प्रत्युत्तर सामंतांनी दिलंय.
सध्या राज ठाकरे हे सत्ता बाहेरील सत्ता केंद्र असं म्हणायला पाहिजे. सगळ्यांनाच राज ठाकरेची गरज पडायला लागली म्हणजेच यांचे चपला झिजवण्याचं काम राज ठाकरे करतायत. ज्या पक्षाचा एकही आमदार नाही त्या पक्षाकडे जर हे धावत आहेत तर या सगळ्यांची स्थिती ही दोलायमान आहे. या सगळ्यांना आता जनाधार गमावल्याची भीती आहे, त्यामुळे निवडणुका जिंकण्याची शक्यता दिसत नाही, त्यामुळं कदाचित हा प्रयत्न त्यांचा असू शकेल.
संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. त्यांनी स्वतःच्या पक्षवाढीसाठी पहिला वेळ द्यावा, स्वतःचा पक्ष वाढवावा. प्रदेशाध्यक्षपदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते, त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशनमध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात. विजय वडेट्टीवार अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यांनी देखील आता योग्य मार्ग स्वीकारावा ही देखील त्यांना मला विनंती करायची आहे.
तर आता दुसरीकडे आम्ही लोकभावनेचा आदर करून राज ठाकरेंना प्रतिसाद दिलेला आहे आणि आता त्यांच्या दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहतोय असं सूचक विधान ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी केलेलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या, मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही घडामोड घडली नाहीये. मात्र मनसे युती संदर्भात राऊतांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
राज ठाकरे यांनी एक भूमिका व्यक्त केली होती उद्धव ठाकरे साहेबांसंदर्भात. आम्ही त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. त्याच्यावर आम्ही त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिसादाची वाट पाहत आहोत. त्यांनी सांगावं ना तसं. आम्ही लोकभावनेचा आदर केला, आम्ही प्रतिसाद. आतापर्यंत आमच्यावरती आरोप होत होते की तुम्हाला हे एकत्र येणं नको आहे दोन भावांचं किंवा ठाकरे कुटुंबाचं. आता आमचं मन खुलं आहे, आमचं मन प्रभू श्रीरामाचं मन आहे, हनुमानाचं मन, मोकळं मन आहे.
या राजकीय बातम्यानंतर आता इतरही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहूयात. आज SSC बोर्डाचा दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे. यंदा दहावीचा निकाल 94.10% लागलाय आणि यंदा सुद्धा मुलींनीच बाजी मारलेली आहे. तर निकालामध्ये कोकण विभाग पुन्हा अव्वल ठरलाय. विद्यार्थ्यांना मंडळाच्या वेबसाईटवरनं दहावीचा निकाल डाउनलोड करता येणार आहे. यंदा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या होत्या, ज्यामध्ये राज्यातले जवळपास 16 लाखांपेक्षाही जास्त विद्यार्थी बसले होते. आणि नेहमीप्रमाणे मुलींनीच यंदा बाजी मारली असून कोकण विभागाचा अव्वल निकाल पाहायला मिळाला.
वर्षभर खूप प्रॅक्टिस केली आणि सगळ्या विषयांकडे खूप छान लक्ष दिलं आणि सगळ्या विषयांचा आवडीने अभ्यास केला, ते जास्त महत्त्वाचं आहे. सायन्स घेण्याची इच्छा आहे माझी आणि मला प्युअर सायन्सेसमध्ये जायचं आहे. अपेक्षा नव्हती की एवढे सगळे एवढे पडतील, चांगले पडतील माहिती होतं, एवढे पडतील नव्हतं वाटलं, त्याच्यामुळे आनंद.
तर दहावीचा निकाल लागलेला आहे आणि आता 11वी प्रवेश प्रक्रियेला सोमवारपासून सुरुवात होणार आहे. निकालानंतर विद्यार्थ्यांना प्रवेश अर्ज भरण्यासाठी 10 ते 15 दिवसांचा अवधी मिळेल. त्यानंतर पहिली तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होईल. मुख्य 3 प्रवेश फेऱ्या होतील आणि आवश्यकतेनुसार विशेष प्रवेश फेरी प्रसिद्ध केली जाणार आहे. यासोबतच आता सीबीएसई बोर्डाच्या 12वीचा निकालही जाहीर झालेला आहे. 88.39% इतका निकाल लागला असून मुलांपेक्षा मुलींनीच सरस कामगिरी केलेलं पाहायला मिळतंय. मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी 91.64% तर मुलांची 85.70% आहे. आणि आता बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी मोठी, कारण अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना एक रकमी 40,000 रुपये मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत हे पैसे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधनं.
लाडकीला एक रकमी 40,000 मिळणार. जिल्हा बँकेकडून कर्ज मिळणार. व्यवसायातून लाडकीला स्वावलंबी बनवणार. लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता नुकताच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालाय. या योजनेचा मोठा आर्थिक भार असतानाही सरकार लाडकीच्या मदतीसाठी पुढे सरसावलंय. महायुती सरकार लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी 40,000 रुपयांचं कर्ज देण्याचा विचार करतंय.
काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
लाडक्या बहिणींना हे कर्ज कसं घेता येईल ते पाहूयात. लाडक्या बहिणींना आता कर्ज मिळू शकतं.
स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 पर्यंत कर्ज मिळू शकतं. सरकार बँकांच्या सहकार्यानं एक योजना आखतंय. कर्जाचे हप्ते सरकारनं दिलेल्या 1,500 रुपयांमधून परत करता येतील. काही बँका या योजनेत मदत करण्यासाठी पुढे आल्या आहेत. महायुती सरकारने 2025-26 साठी 36,000 कोटींची तरतूद केली आहे. या योजनेमुळे इतर विभागाच्या विकास कामांना कात्री लागतीये. तिजोरी रिकामी असतानाही सरकारचं गरजू लाभार्थ्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठीचा प्रयत्न किती यशस्वी होणार आणि लाडक्या बहिणीही याला कसा प्रतिसाद देणार ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV.